नमस्कार. मी आज डोंगर या डोंगर भागामध्ये आमच्या डोंगरच्या रानामध्ये आता आपलं जे तुकाई डोंगर आहे त्या डोंगराच्या पायथ्याला मी आता आहे. इथून रस्ता 100 मीटर अंतर रस्त्याच्या अंतरापासून आता मी ह्या डोंगर भागात ज्या वनस्पती आढळतात त्या वनस्पती कोणत्या कोणत्या प्रकारे आढळतात त्याची थोडक्यात माहिती देण्यासाठी तुम्हाला मी आता डोंगर, तुकाई डोंगर या ठिकाणी आता मी जात आहे. हा पहा, याला म्हणतात भाजी. तुम्ही कालचा माझा व्हिडिओ पाहिला असेल. त्यानंतर आज आणि मी परत पात्राची भाजी व ह्याच्या बाजूलाच असणारा टणटणीचा पाला म्हणजे टिक्क्याचा पाला हा पहा, दोन्ही एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. हे बघा, हा टिक्क्याचा पाला आणि ही टणटणीची भाजी हा एकाच ठिकाणी दोन्ही आपली ही भाजी आणि टणटणीचा पाला एकच ठिकाणी दोन्ही झाडे उगवलेले आहेत. ही भाजी उगवलेली आहे इकडे, इकडे टणटणीचा पाला उगवलेला आहे. एकच ठिकाणी दोन्ही पण तुम्हाला पाहायला भेटलेले आहे पहिल्यांदाच. असं टणटणीचा पाला आणि याचा वापर हा रक्तशुद्धीकरणासाठी, खाल्ल्यानंतर सेवन केल्यानंतर ताप कमी येण्यासाठी पण याचा वापर केला जातो. रक्तस्राव होत असला तर त्यावरती घासून लावल्यानंतर त्याचा बिन पाला हा घेऊन लावल्यानंतर त्याचा बी कमी होतो टिक्याचा पाला. आणि ही भाजी बनवून खाल्ल्यानंतर भूक वाढ होते. डोंगर म्हणजे निसर्गमय वातावरण. या ठिकाणी शुद्ध हवा असे हे एक शुद्ध हवामान, हवा, खेळती हवा, फुले, एक प्रकारचे वेली, फुले, पक्षी, पहा पक्षी. डोंगरामध्ये तुकाई डोंगर असे या नावाने ओळखलं जातं. हा परिसर भरपूर दिवसापासून हा तुकाई डोंगर या नावाने ह्या इथे मंदिर म्हणून छोटंसं बांधलेलं आहे, पत्र्याचं शेड बनवलेलं आहे तुकाई डोंगर. त्या नवरात्र उत्सवसाठी इथे नवरात्र उत्सवसाठी इथे लोक येऊन पाया पडण्यासाठी वर्षातून एक 4 वेळा देवासाठी गावातील सर्व लोक आपला सोन्याचा आपट्याचा पाला, सोन्याचा सोनं घ्या म्हणून या ठिकाणी येऊन जातात देवाला. या ठिकाणी तुकाई डोंगर म्हणले जाते. इथून दस्तगिरी म्हणून खाली एक देवस्थान आहे आपले, त्या ठिकाणी सोन्याचा आपट्याचा पाला याला सोन्याचं सोनं घ्या असं म्हटले जाते. इथे सोने वाटपचा कार्यक्रम पहिल्यांदा होतो. लक्ष्मी देवालय अलाहाबाद इथे नवरात्रोत्सव साजरा होतो, लक्ष्मी देवालय. व इथे एक आपल्या गावामध्ये मशिदी म्हणून ओळखले जाते. इथे एक देवाचा हे आहे आपल्या इथे गावामध्ये. या ठिकाणी तुकाई डोंगर, दस्तगिरी देव हे आपल्या गावाची पहिल्यापास ओळख आहे. दस्तगिरी, तुकाई डोंगर. पूर्वीपास या पाण्याचा वापर पत्राळी बनवण्यासाठी या पाण्याचा वापर केला जात होता. पत्राळी म्हणून या पाण्याचा पूर्वी पहिल्यांदा वापर केला जात होता आमच्या गावामध्ये. ह्या पत्राळीपासून जेवणाचे एक साधन बनवलं जात होतं. जेवण लग्न असू दे, कोणताही कार्यक्रम असू दे, हे पत्राळीचा वापर केला जात होता.
पत्राळीची पानं हे एक झाड बी औषधिक झाड आहे. पुढच्या भागामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे ह्याची माहिती. पत्राळीची पानं या झाडापासून पानं तोडून त्याच्या पत्राळ्या बनवल्या जात होत्या. ह्या वेलाला करवंदीची जाळी असे म्हटले जाते. करवंद एकदम अतिशय गोड औषधिक असतात. याचा गुणधर्म खाल्ल्यानंतर औषधिक वनस्पती असल्यासारखं हे एक वेल आहे. यावरती करवंद म्हणून असतात, ते वर्षातनं एकदा खावीत. पूर्वीपास चालत आलेले ही करवंदीची जाळी हा वेल आहे. पूर्वीचा हा झरा आहे, पाणी झरा. पहिल्यापासून ह्या झऱ्यात पाण्याचा पशुपक्षी डोंगर जंगलामधील सर्व पिण्यासाठी व ज्यावेळी गावामध्ये पाणी नसेल त्यावेळेस पण ह्या झऱ्यातून पाण्याचा वापर केला जात होता. हा छोटासा झरा आहे, मग तर कायमस्वरूपी पाणी असते या झऱ्याला. हा पहा, आता शेवाळ धरलेला आहे. पावसाळा असल्यामुळे शेवाळाचं प्रमाण आता याचा वापर कमी प्रमाणात असल्यामुळे याला शेवाळाचं स्वरूप आलेलं आहे. हा वडाचं झाड आहे. हे पक्षी बघा कसे आहेत ह्या झाडाला. पक्ष्यांनी घरटे बांधलेले आहेत आपली. झरा म्हणजे पूर्वीपास हा मेहकीचा वेल आहे. हा मेहकी म्हणून याचा म्हाळ महिन्यामध्ये म्हाळामध्ये घरामध्ये याचा भाजी जसं वाळूक लागते त्या त्या प्रकारे हा मेहकीचा वेल आहे. हा मेहकी पण वाळकासारखा लागतो, मात्र याची चव लई न्यारी असते, गोडमाट पण असतो. हा मेहकीचा वेल आहे. ही मेहकी म्हणतात याला. हे काटे आल्यावानी तुम्हाला वाटणार हे काटे आलेत. हा मेहकी औषधिक असतो, म्हणून वर्षातून एक वेळा म्हाळ म्हणून असतो, त्या म्हाळाच्या सणासाठी हा मेहकीचा वापर खाण्यासाठी केला जातो. औषधिक असते. पूर्वीपास चालत आलेली ही परंपरा जोपासण्यासाठी ह्या मेहकी म्हणून ह्या मेहकीचा वापर खाण्यासाठी केला जातो.
वाळूक ज्या प्रकारे वाळक असतं त्या प्रकारेच हा मिरकीचा वेल असतो. वाळकाचा वेल जरा मोठा असतो, हा बारीक पानाचा असतो. या प्रकारे हा मिरकी लागलेला आहे बघा ते. अशा प्रकारे मिरकी असते. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Ravindra Kamate या नावाने यूट्यूब चॅनल आहे आपले.